नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम सर्वांना. दरवर्षी आपण पवित्र अशा सुंदर अशा ठिकाणी नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमी धम्मचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी आपण त्यांना आपल्या आदर्श महामानवाला आपण वंदन घ्यायला जातो, तथागत भगवान गौतम बुद्ध यांना. पण त्या ठिकाणी ज्या तिथले जे कोण असतील कार्यकर्ते किंवा पदावर असतील, त्या विहाराचे समितीचे अध्यक्ष असतील, कोणी असतील, आज तिथं काय सगळी पार्किंग केली होती. पण आम्हाला ज्यावेळेस भीमसैनिकांनी मोर्चे काढले, आंदोलन काढले प्रत्येक गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तर आम्हाला मोबाईलच्या माध्यमातून वाटायचं की थोडी जागा घेतली असेल कुठं, पण प्रत्यक्ष पाहून बघा तुम्ही. मी कारण थोडीसुद्धा जागा नाही तिथं. जे लांबून लांबून भारतातलेच काय तर जगातले लोक येतात, उपासक उपासिका समाजी येतो आणि तिथं महामानवाला वंदन करून तिथंच ते जे साईडला जागा सगळी सगळी तिथं पार्किंग केलेली आहे. तर काहीच तिथं एवढीसुद्धा जागा नाही, एवढीसुद्धा जागा नाही. फक्त ते तेवढं ते तेवढं ते विहारच राहिलं तेवढं, आणि बाजूला भिक्षूंचा ते निवासस्थान एवढंच राहिलं, पुन्हा बाकी काय नाही. म्हणून मला सांगायचे, तर मी तुम्ही पुढे बघा व्हिडिओ, तर मी तुम्हाला दाखवत आहे तर आज काय अवस्था आहे काय नाही. हा बघा हे विहार आणि विहाराच्याच बाजूला मला वाटतं इथं पार्किंग व्हायची होती, तर ह्योच बाजू आहे वाटतं. तर हे बघा हे हे पार्किंग करायची होती, इथं खणलं होतं वाटतं. तर बघू शकताय एकदम विहाराच्या बाजूलाच आहे. बाहेर यायचं हवं का. हे बघा हे बघा हे हा दीक्षाभूमी याच्या बाजूला हे बांधकाम चाललंय वाटतं का कशाचं काहीच माहिती नाही, पण आता धम्मचक्र परिवर्तन दिन खूप जवळ आलेला आहे. तर व्यवस्था व्हावी लवकरातल्या लवकर या भारतामध्ये, नाहीतर या जगातील आज उपासक उपासिका समाज आपल्या तथागत भगवान गौतम बुद्ध बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन द्यायला येत असतो व तर व्यवस्था व्हावी लवकरात लवकर. आता एवढी पब्लिक येणारी कशी काय इथं खूप अवघड आहे. खूप पब्लिक येते, मग इथं एवढं पटांगण असाय पाहिजे, एवढं हे चांगलं असाय पाहिजे. तर बघू शकता ह्या बघा अजून इथं काय पाडलेलं पार्किंगसाठी आहे, पण इथं अजून काही व्यवस्था केली नाही. आता झालं एक पंधरा वीस दिवसावर धम्मचक्र परिवर्तन दिन हा दिवस येतो, तरी हा बघा ही अशीच अवस्था आहे अजून. आपल्या भारतभरामध्ये अनेक संघटना ब बौद्ध उपासक उपासिकेने मोर्चे काढले किंवा मोर्चे काढले किंवा आणि हे केलं, मग आता त्यांनी व्यवस्थित करून घेणार आहेत साफसफाई, पण अजून अजून अशीच अवस्था आहे. आता पंधरा वीस दिवसावर धम्मचक्र परिवर्तन दिन आलेला आहे. तर बघा ही अशी बाजू आहे आणि हे बघा इकडं दीक्षाभूमी आहे. हे बघा तर कवा होईल काय नाही कसं होईल खूप अवघड आहे. तर आणि येणाऱ्याची व्यवस्था व्हावी लागेल ना, झाली तर चांगलंच आहे. हे बघा काय हे बघा बघू शकता, हे बघा सरळ हे टाकलेले आहे, काय काय आहे ते हे बघा.
हे बघा, आता एवढ्याशा जाग्यात किती पब्लिक येते, खूप पब्लिक येत असते. आणि इथं अजून मोप मोर्चे काढले, आंदोलन काढले, हे इथं पार्किंग होऊ नये म्हणून आंदोलन काढले, तरी अजून काहीच नाही. हे बघा, तर लवकरात लवकर करावं एवढीच अपेक्षा आहे. हे बघा, इथं दीक्षाभूमी आणि इकडून सगळं सगळं बंद केलेलं आहे, सगळं बंद केलेलं आहे. तर पुन्हा येन धम्मचक्र परिवर्तन दिन, ज्या दिवशी भारत का या जगभरातील या आदर्श महामानवाला जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना वंदन करायला येतात, तर व्यवस्था व्हावी. तर बघा, बघू शकता हे मेन गेट इथून बंद आहे, हे सगळं दाखवता येत नाही. हे बघा, काम चालू आहे. ते जे तोर व्हावं चांगलं. दसरा व धम्मचक्र परिवर्तन दिनाला आले तर ते काम व्हावं. हे बघा, हे तो चट हे लावले पत्र हे लावलेले आहे, तर सगळं एकदम सगळं हे झाकून घेतलेले आहे. इथं पत्राने झाकून घेतलेलं आहे. हे बघा, बघू शकता. येणारे जाणारे येणाऱ्या जाणाऱ्याचे इथं खूप लांबून आलेले इथं बसायचे, आराम करायचे, खूप व्यवस्था चांगली होती. तर सगळंच हे बंद करून ठेवलेलं आहे. मोप आपला भारतभरा भारतभरामध्ये आंदोलन काढले, कारण इथं पार्किंग होऊ नये. इथं खूप नागपुरातून भरपूर येतात आज सांगितलेलं आहे, पण सगळं हे खूप व्यवस्था करावी, नियोजन करावं नाही का. हां, हे बघा, बघू शकताय, काही दिसत नाही पण तुम्हाला अंदाजावर दाखवत आहे. हे बघा, बघू शकताय, हे बघा, अजून तोडणं चालू आहे, मग हे सगळं साफसफाई करणं चालू आहे. मग आता झालं तर चांगलंच आहे. हे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्तानं फार सगळे इथं बसत होते, पब्लिक आली ते आराम करीत होते, खूप हे करीत होते. सगळी जागा यांनी पार्किंगसाठी केली होती, परंतु मोर्चे काढले आपल्या भीमसैनिकांनी, आंदोलन काढलं महिलांनी, संघटनेमध्ये काम करणारे समता सैन्य दल असेल, भारतीय बौद्ध महासभा असेल. तर आता केलं चांगलं व्हावं हेच अपेक्षा आहे मला. व्हिडिओच्या माध्यमातून हेच मला दाखवायचं आहे, दुसरी काय गोष्ट नाही. लवकरात लवकर व्हावं. वीस पंचवीस वीस एक दिवसावर आलेली आहे हे धम्मचक्र परिवर्तन दिन, तर व्हावं हेच मला सांगायचं व्हिडिओच्या माध्यमातून. चला, बघू शकताय हा राजकारणी लोकांचं काम. तर खरोखर लवकरात लवकर साफसफाई करावी आणि येणाऱ्या जाणाऱ्याची व्यवस्था करावी, एवढीच अपेक्षा मला सांगणं आहे, एवढंच मला सांगणं आहे. चला, हे जे जे मोठे मोठे सत्तेवर आहेत ते लोक, राजकारणी लोक, यांना कसं कळालं नाही हां ही अशी अवस्था करावी आहे. हां, जगभरातून नागपूर या ठिकाणी पवित्र अशा सुंदर ठिकाणी महामानवाला वंदन करायला येतात.
तर बघा, बघू शकता ही काय अवस्था आहे, किती बेकार करून ठेवलेली आहे. आता दहा वीस वीस दिवसात धम्मचक्र दसरा हा म्हणजे त्या दिवशी वंदन करायला खूप ला दुरून येतात, लांबून येतात. तर काय वाटलं नाही. बघा, बघितलो का? हां, आज काय करायचे सत्तेत असून एवढं सरकार, एवढे लोक, आपले मोठमोठे आमदार, खासदार, एवढे मोठमोठे अधिकारी आहेत. जगात गौतम बुद्ध बाबासाहेब चालतात पण भारतात चालत नाहीत. काय परिस्थिती आहे, वाईट वाटतं ह्या गोष्टी मला. मी स्वतः प्रत्यक्ष त्या नागपूर या ठिकाणी दीक्षाभूमीवर मी गेलो, बघितलो तर खूप एवढी अवस्था. आणि म्हणतात ती साफसफाई, हो चाललं आहे त्यांची साफसफाई किंवा व्यवस्थित करणं. पण आता मी काल परवा तीन सप्टेंबरला मी गेलो होतो ते पाहण्यासाठी, तर तिथं बघितलं तर तर सगळं पॅक केलेलं होतं. आणि आता झालं महिना बी राहिला नाही धम्मचक्र परिवर्तन दिन हा येण्यासाठी. आता भारतातच काय तर पुऱ्या जगातून येतात. अहो, आदर करावा त्या चीन, थायलंड, जपानचा. आज तिकडं भिक्षू असो, भन गौतम बुद्धाचं कोणतं स्थान असो, स्थळ असो, तिथं असं वाईट बोलायला, घाण करायला सुद्धा अधिकार नसतो. तिथं भिक्षूला एवढं मान देतात, त्या विहारामध्ये एवढा मान सन्मान ठेवतात. पण आज आपल्या भारतामध्ये ज्या गौतम बुद्धांनी जन्म घेतला, तिथं प्रचार प्रसार केला, त्यांचं महापरिनिर्वाण निर्वाण झालं, आज इथं काय अवस्था आहे तर तुम्ही बघा, बघू शकताय. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट करा, दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल लाईक बेस्ट करा. कारण मला सांगता येत नाही, पण माझ्या मी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतोय. हा व्हिडिओ नवीन काढलेला आहे, तर बघत राहावा, सपोर्ट करत राहावा. व्हिडिओ अजून ज्या ज्या ठिकाणी मी जाईल तिथं तुम्हाला व्हिडिओ दाखवत चालेल, कारण मी हे प्रबोधन करत असतो, विचार सांगत असतो. तर बघा, चला, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.